नमस्कार, मी सुवर्णा जोशी. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. स्पीड न्यूज आपण बघणार आहोत, म्हणजेच वेगवान घडामोडींचा आढावा घेणार आहोत. पश्चिम बंगालमध्ये दीदींनी सलग तिसऱ्यांदा यश मिळवलेलं आहे. ममता दीदींच्या टीएमसीला 200 पेक्षा जास्त जागा मिळाल्या असल्याचं बघायला मिळत आहे. ममता दीदींनी विजयाची हॅट्रिक साधलेली आहे. गेल्या विधानसभेपेक्षा जास्त जागा यंदा ममता दीदींना मिळाल्या आहेत. पण पश्चिम बंगालमध्ये गड आला आणि सिंह गेला अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजेच ममता दीदींचा मात्र नंदीग्राममधून पराभव झालेला आहे. जवळपास 1622 मतांनी ममता दीदींचा पराभव झाला आहे. भाजपच्या शुभेंदू अधिकारी यांनी ममता दीदींचा पराभव केलेला आहे. संध्याकाळी 6:30 नंतर ममता बॅनर्जींची पत्रकार परिषद बघायला मिळाली. त्यानंतर त्या भूमिका मांडणार आहेत. बंगालमधील जनतेशी दीदी संवाद साधणार आहेत. जिंकलो, आता कोरोनाला हरवूया असं ममता दीदी म्हणतायत. पश्चिम बंगालमध्ये भाजपला अपेक्षित यश मिळवता आलेलं नाही. 80 जागांवरच भाजप थांबलेला आहे. भाजपनं बंगालमध्ये परिवर्तन होणार असा दावा केला होता. त्यासाठी मोदी, अमित शहा यांच्यासह भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी बंगालमध्ये तळ ठोकला होता. असं असतानाही भाजपला बंगालमध्ये विजय मिळवता आलेला नाही. पश्चिम बंगालमधून डावे आणि काँग्रेसचा सुपडा साफ झालाय. काँग्रेसला एकही जागा मिळवता आलेली नाही, तर डाव्याला एक जागा मिळताना दिसते. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं अनेक निर्बंध घातलेत. मात्र 5 राज्यांमध्ये झालेल्या निवडणुकीत ज्या पक्षाचे उमेदवार विजयी झालेले आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांनी या नियमांना हरताळ फासलाय. विजयी उमेदवारांच्या कार्यकर्त्यांना गुलालाची उधळण करत त्यांनी जल्लोष केला. कोलकात्यामध्ये टीएमसी कार्यकर्त्यांनी जल्लोष केलेला पाहायला मिळाला. कार्यकर्त्यांनी ढोल ताशा वाजवत फटाक्यांच्या आतषबाजीत विजयाचा आनंद साजरा केला. भाजपला आसाममध्ये सत्ता राखण्यात यश मिळालंय. आसाममध्ये भाजपनं 77 पेक्षा अधिक जागांवर आघाडी घेतलेली आहे, तर काँग्रेसनं 49 जागांवर आघाडी घेतली आहे.
तामिळनाडूतही भाजपला फारसा करिश्मा करता आलेला नाही. तामिळनाडूमध्ये डीएमकेला स्पष्ट बहुमत मिळताना दिसतंय. स्टॅलिन यांच्या डीएमके पक्षाला चांगलं बहुमत मिळालंय, तर अण्णा द्रमुक सत्तेपासून दूर गेली आहे. केरळमध्ये भाजपला फारसं यश आलेलं नाही. केरळमध्ये पुन्हा एलडीएफनं सत्ता मिळवली आहे, तर यूडीएफला चांगल्या जागा मिळाल्याचं दिसतंय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी ममता बॅनर्जींचं अभिनंदन केलं. ममता बॅनर्जी बंगाली जनतेच्या स्वाभिमानाचा लढा एकट्यानं लढत होत्या असं ते म्हणाले. पश्चिम बंगालची वाघीण जखमी असताना त्यांनी एक हाती विजय मिळवल्याचं शिवसेना खासदार संजय राऊत म्हणाले. तसंच मोदींसह संपूर्ण भाजप बंगालमध्ये असताना ममता दीदींनी विजय मिळवलाय असं म्हणत राऊतांनी कौतुक केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी तृणमूल काँग्रेसच्या नेत्या ममता दीदी यांचं अभिनंदन केलं. पश्चिम बंगालच्या निवडणुकीमध्ये विजयाची हॅट्रिक केल्याबद्दल शरद पवार यांनी ट्विट करून ममता दीदींना शुभेच्छा दिल्या. पश्चिम बंगालमध्ये भाजपसह पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पूर्ण ताकद लावली होती. केंद्राचे काही मंत्री पश्चिम बंगालमध्ये तळच ठोकून होते, तरीही ममता बॅनर्जींनी विजय मिळवल्याचं छगन भुजबळ म्हणाले. ममता बॅनर्जी विरुद्ध सर्व अशी परिस्थिती असताना त्यांनी विजय मिळवलाय हे कौतुकास्पद आहे. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींना हरवण्यासाठी देशातील शक्तिशाली लोकांनी पूर्ण क्षमता लावली होती, पण त्यांना शक्य नसल्याचं मत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले. कोरोनामुळे निवडणुका पुढे ढकलल्या असत्या तर भाजपला यापेक्षाही कमी जागा मिळाल्या असत्या. या निवडणुकीतून भाजपला बहुमत नसल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. पंढरपूरच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार भालके यांचा पराभव झालाय. त्यांच्या पराभवाला स्थानिक मुद्दे कारणीभूत असल्याचं नाना पटोले म्हणाले. देवेंद्र फडणवीस यांनाही त्यांनी टोला लगावला. पश्चिम बंगालमध्ये भाजप पूर्णपणे अपयशी ठरल्याची टीका काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी दिली आहे. पंढरपूरचा पराभव त्यांनी मान्य केलाय. भारत मातेच्या मुलीनं प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादानं बंगालमध्ये विजय ध्वज फडकावलाय असं ट्विट शिवसेना नेत्या उर्मिला मातोंडकर यांनी केलंय. जय श्रीराम असंही या ट्विटमध्ये त्यांनी म्हटलंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही ममता दीदींना विजयाच्या शुभेच्छा दिल्या. संघर्ष करून तुम्ही बंगाल पुन्हा जिंकलाय, तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा असं राज ठाकरे म्हणाले. तसंच तामिळनाडूमध्ये डीएमकेनं विजय मिळवलाय. विजय मिळवणाऱ्या स्टॅलिन यांचंही राज यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
प्रशांत किशोर यांनी पश्चिम बंगालमध्ये भाजपला 100 पेक्षा कमी जागा मिळणार असल्याचं म्हटलं होतं. त्यांचं भाकीत खरं ठरताना दिसतंय. भाजपला 80च्या आसपास जागा मिळताना बघायला मिळत आहे. पंढरपूर निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला धक्का बसलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या भगीरथ भालकेंचा पराभव झालेला आहे. भाजपचे समाधान अवताडे विजयी झालेले आहेत. समाधान अवताडे यांचा 3716 मतांनी विजय झालाय. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीसाठी मतदान पार पडलंय. अनेक मतदान केंद्रांवर कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. विरोधक आणि सत्ताधारी शक्ती प्रदर्शन करत मतदान केंद्रांवर दाखल झाले होते. राज्यातील 13 लाखांपेक्षा 11,10,000 नोंदणीकृत बांधकाम कामगारांना आर्थिक मदत देण्यात आल्याची माहिती कामगार मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली आहे. कामगारांच्या खात्यात आतापर्यंत 166 कोटी 63 लाखांच्या वर मदत गेली आहे असं मुश्रीफ म्हणाले. पुणे जिल्ह्यातील चाकण औद्योगिक क्षेत्रात असणाऱ्या कंपन्यांमुळे कोरोना रुग्णसंख्या वाढत आहे. या कंपन्यांमधील निर्बंध पाळण्याची जबाबदारी त्या मालकांनी पाळणं बंधनकारक आहे. त्यामुळे ग्रामीण भागात कोरोना रुग्णसंख्या आटोक्यात येईल असं गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी आवाहन केलं आहे. सांगली सिव्हिल हॉस्पिटल समोर दोन गटात हाणामारी झाली. जमावाला पांगवण्याकरता पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. मात्र या हाणामारीत एकाचा मृत्यू झाला. त्यामुळे रुग्णालयाबाहेर तणावाचं वातावरण होतं. नवी मुंबईतील तुर्भे MIDC मध्ये भीषण आग लागली होती. तुर्भेमधील कलर कंपनीला ही आग लागली. ही आग इतर 3 कंपन्यांमध्ये पसरली. ही आग विझवण्याकरता अग्निशमन दलाच्या 3 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. या आगीत मोठ्या प्रमाणावर वित्तहानी झाली. नागपूरमध्ये मनरेगा मुख्यालयाला भीषण आग लागली होती. सकाळी 8 वाजताच्या सुमारास ही आग लागली. या आगीत सर्व महत्त्वाची कागदपत्र जळून खाक झाली. अग्निशमन दलानं आगीवर नियंत्रण मिळवले. रविवार असल्यानं जीवितहानी टळली, पण मोठ्या प्रमाणावर वित्तहानी झाली. अवेळी आलेल्या पावसासंदर्भातल्या बातम्या आपण बघणार आहोत. वाशिम जिल्ह्याच्या कारंजा तालुक्यातील कामरागाव या परिसरात अवकाळी पाऊस पडला. मंगरुळपीर आणि कारंजा तालुक्यातील अनेक भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. या अवकाळी पावसामुळे शेतात काढणीला आलेल्या सोयाबीन, मूग या उन्हाळी पिकांसह आंबा फळबागाचं नुकसान झालं. शेतकऱ्यांची चिंता वाढली. बीड जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडला. वादळी वाऱ्यामुळे फळबागांचं अतोनात नुकसान झालं. अवकाळी पावसाचा आंबा, मोसंबी या पिकांना फटका बसला. स्पीड न्यूज मध्ये इथे एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच भेटूया. पहा फक्त News18 Lokmat.
स्पीड न्यूजमध्ये पुन्हा एकदा स्वागत. वळूया पुढच्या वेगवान घडामोडींकडे. भारतात गेल्या 24 तासात 3,92,488 नवीन रुग्णांची नोंद झाली आहे. त्यामुळे देशातल्या पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या 1,95,57,457 झाली आहे. 3,689 कोरोना रुग्णांचा मृत्यू झालाय. मृतांची संख्या 2,15,542 वर पोहोचली आहे. देशात सध्या 33,49,644 रुग्णांवर उपचार सुरू आहेत, तर डिस्चार्ज झालेल्या रुग्णांची एकूण संख्या 1,59,92,271 इतकी आहे. 3 ते 5 मे दरम्यान देशात कोरोना रुग्णांची सर्वाधिक वाढ दिसून येणार आहे, अशी प्रतिक्रिया केंद्र सरकारला कोरोनाबाबत सल्ला देणाऱ्या पथकाच्या प्रमुखांनी दिली होती. त्यापाठोपाठ आता केंद्र सरकारच्या टास्क फोर्समधल्या काही सदस्यांनी देशभरात कडक लॉकडाऊन लावण्याची भूमिका मांडली आहे. देशातील कोरोनाची स्थिती अतिशय बिकट झाली आहे. वाढत्या कोरोना रुग्णसंख्येला काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी मोदी सरकारला जबाबदार धरलं आहे. कोरोना महामारीचा सामना करण्यासाठी सरकारनं योग्य पावलं उचलली नाहीत आणि कोणी कोणताही इशारा दिला तरी त्याकडे साफ दुर्लक्ष केलं गेलं, असा आरोप त्यांनी केंद्र सरकारवर केला आहे. सिरम इन्स्टिट्यूटचे सीईओ अदर पूनावाला यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. लसीच्या पुरवठ्यासाठी मला धमक्या येत आहेत. काही राज्यांचे मुख्यमंत्री, नेते आणि मोठ्या उद्योगपतींचे मला फोन येत आहेत. आम्हाला पुरवठा कर, नाहीतर परिणाम चांगले होणार नाहीत, अशा आशयाची त्यांची धमकी असते, असा दावा पूनावाला यांनी केला आहे. एका ब्रिटिश वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हे गौप्यस्फोट केले आहेत. जर्मनीने देखील भारतासाठी मदत पाठवली आहे. सध्या देशात रुग्णसंख्या वाढत असल्यानं व्हेंटिलेटरचाही तुटवडा जाणवू लागलाय. जर्मनीनं भारतासाठी 120 व्हेंटिलेटर्स पाठवले आहेत. त्यामुळे या कोरोना संकटात भारताला काहीसा दिलासा मिळाला आहे. बेल्जियममधूनही भारतासाठी वैद्यकीय मदत नवी दिल्लीत दाखल झाली आहे. बेल्जियमनं 9,000 रेमडेसिवीरचे डोस दाखल म्हणजे पाठवले आहेत. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते अरिंदम बाग यांची या मदतीसाठी बेल्जियमचे आभार मानलेले आहेत. जागतिक आरोग्य संघटनेनं मॉडर्नाच्या कोरोनावरील लसीला आपत्कालीन वापरासाठी मंजुरी दिली आहे. याशिवाय ॲस्ट्राझेनेका, फायझर, बायोटेक आणि जॉन्सन अँड जॉन्सनच्या लसींनाही जागतिक आरोग्य संघटनेनं आपत्कालीन वापराकरता मंजुरी दिली आहे. या होत्या वेगवान घडामोडी. स्पीड न्यूजमध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांसह काही क्षणात पुन्हा भेटूया. माझ्या सहकार्यासह पहा फक्त News18 Lokmat.
आईने.